नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये DEd BEd contract base भरती प्रक्रिया आता सुरू होणार आहे. याच पार्श्वभूमीवरती आता सर्व जिल्ह्यांच्या जाहिराती आता येण्यास सुरुवात झालेली आहे. आज आपण पाहू शकता की जिल्हा परिषद सांगली अंतर्गत नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. चला तर या संदर्भात संपूर्ण माहिती घेऊया. तर या जाहिरातीमध्ये पाहू शकता की 23 सप्टेंबर 2024 नुसार DEd BEd अर्हताधारक बेरोजगार उमेदवारांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या 10 व 10 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेमध्ये कंत्राटी तत्वावर नियुक्ती करण्यात येणार आहे. अर्ज सादर करण्याची मुदत 10 डिसेंबर 2024 पर्यंत देण्यात आली आहे आणि अर्ज सादर करण्याचे ठिकाण प्राथमिक शिक्षण विभाग, जिल्हा परिषद सांगली. लक्षात घ्या की तर सदर योजनास्तव यापूर्वी जर अर्ज कार्यालयाकडे सादर केला असेल तर दुबार अर्ज सादर करू नये. तर लक्षात घ्या, यापूर्वी जर तुम्ही अर्ज केला असेल तर तुम्हाला पुन्हा अर्ज करायचा नाही, अशी महत्त्वाची सूचना देण्यात आलेली आहे. आणि प्राथमिक शिक्षण विभाग, जिल्हा परिषद सांगली येथे तुम्हाला अर्ज करायचा आहे. तर अशा प्रकारे येथे माहिती देण्यात आलेली आहे आणि येथे नियम पाहू शकता. सदर नियुक्ती पूर्णतः कॉन्ट्रॅक्ट बेस स्वरूपात राहणार आहे आणि लक्षात घ्या, सदरची भरती कॉन्ट्रॅक्ट बेसवर असल्यामुळे संबंधित शासनाच्या कोणत्याही संवर्गात सेवा समावेशनाचे सामावून घेण्याचे, नियमित सेवेचे इतर कोणतेही लाभ मिळण्याचा अधिकार हक्क नसणार आहे. लक्षात घ्या, अर्जदार व्यक्तीचे वय किमान 18 आणि जास्तीत जास्त ओपन कॅटेगरीसाठी 38 आणि मागास प्रवर्गासाठी 43 असे असणे गरजेचं आहे. तर लक्षात घ्या, वरील प्रमाणे वयोमर्यादा खुला व मागास प्रवर्गानुसार वेगवेगळी आहे आणि या व्यतिरिक्त उमेदवारांना नियुक्तीस्तव कोणताही आरक्षण लाभ देय असणार नाही. याचबरोबर पाहू शकता की सदर नियुक्तीस्तव DEd अथवा BEd ही व्यावसायिक अर्हता अनिवार्य आहे. 10 व 10 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये पद जर उपलब्ध आहे तेथील स्थानिक रहिवासी असलेल्या उमेदवार किंवा संबंधित तालुका रहिवासी उमेदवार, तदनंतर जिल्हा रहिवासी उमेदवार याप्रमाणे तुम्हाला प्राधान्य दिलं जाणार आहे. लक्षात घ्या, सदर नियुक्तीचा कालावधी एका शैक्षणिक वर्षासाठी असेल आणि आवश्यकतेनुसार सदर नियुक्ती कालावधी नूतनीकरणाचे अधिकार कार्यालयाचे असणार आहेत. तुम्हाला वेतन मानधन स्वरूपात 15,000 रुपये मिळणार आहेत. जिल्हा परिषदेच्या वतीने शिक्षणाधिकारी प्राथमिक यांच्याशी करारनामा स्वाक्षरित करणे आवश्यक राहणार आहे. अध्यापनाचे तास व इतर नियमित शिक्षकांप्रमाणे असणार आहेत. याचबरोबर उमेदवाराची नियुक्ती सदर उमेदवार शारीरिक, मानसिक व आरोग्याच्या दृष्टीने सक्षम नसल्याचे तसेच प्रस्तावित सेवेसाठी त्यांच्याकडे आवश्यक क्षमता नसल्यास, निदर्शनास असल्यास अथवा विशेष परिस्थितीत कोणत्याही वेळी समाप्त करण्याचे अधिकार कार्यालयाचे असतील. लक्षात घ्या, नियुक्ती कंत्राटी शिक्षकाची सेवा सदर पदावर इतर नियमित शिक्षक प्राप्त झाल्यास संपुष्टात येणार आहे. लक्षात घ्या, नियुक्तीधारका शिक्षणाधिकारी प्राथमिक यांच्याशी करारनामा स्वाक्षरी करणे आवश्यक राहील. नियुक्तीधारकास शासनाने विहित केलेल्या अटींची शर्ती, विभागाने निश्चित केलेल्या अतिरिक्त अटी शर्ती मान्य असल्याबाबत बंधपत्र देणे म्हणजेच हमीपत्र देणे अनिवार्य आहे. तालुका स्तरावर अर्ज व विहित कालमर्यादेनंतर प्राप्त अर्जांचा विचार केला जाणार नाही. तर येथे माहिती दिलेली आहे की तालुका स्तरावरती देखील अर्ज घेतले जाणार आहेत. सोबत तुम्हाला 10वी, 12वी, त्यानंतर DEd BEd इत्यादी डॉक्युमेंट, त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट, त्याचबरोबर TET CTET असाल तर तुम्हाला प्राधान्य असेल. तसेच तुम्हाला सदरचा रहिवासी दाखला देखील लागणार आहे. तर अशा प्रकारे जाहिराती येण्यास सुरुवात झाली आहे. तर ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. DEd BEd contract base भरती स्वरूपातील इतर जाहिराती आल्यानंतर संपूर्ण माहिती व्हिडिओ आपल्या चॅनलवर दिला जाईल. त्यामुळे खात्रीशीर अपडेट्स करता आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.